अशी आहे की माझे काही प्रश्न आहेत त्यांना की चंद्रपूरमध्ये दारूबंदी केल्यानंतर पुनर्वसनाचं काय झालं, व्यसनमुक्तीच्या विषयीचं काय झालं, जे ड्रग्सचं वाढतं प्रमाण आहे चंद्रपूरमध्ये येत आहे त्याच्याविषयी काय झालं, चंद्रपूर शहरामध्ये 25 वर्षापासून तुम्ही पाणी पुरवठा नीट देऊ शकले नाही, 4-4 नद्या असतानासुद्धा 8-8 दिवस पाणी पुरवठा होत नाही, सर्व ठिकाणचे रस्ते खराब आहेत, CSR fund जो सामाजिक दायित्व निधी आहे तो सुद्धा मनमानी पद्धतीने खर्च केला जात आहे, या ठिकाणी गरज नसताना इमारती उभ्या केल्या जात आहे, कुणाची मागणी नसताना ज्या गोष्टीची मागणी नाही ते करायचं, जे गरज आहे 60,000 लोकांचे पट्टे आहे, नोकरी आहे, प्रदूषण कमी करणं आहे, ते करायचं नाही. म्हणून आमचा प्रश्न आहे, मी त्यांना म्हटलं आहे, तुमच्या मार्फतीनं सांगतो आहे की माझे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर त्यांनी ते म्हणतील त्या ठिकाणी द्यावं, मी सुद्धा तिथे यायला तयार आहे. जे विद्यमान आमदार आहेत तेच तुमच्याकडून माहिती कळलं की ते इथले मतदारही नाही, जे माणूस आपला इथला मतदारसुद्धा नाही 10 वर्षासाठी, त्यांना दुसऱ्यांना मतं मागण्याचा अधिकार आहे. पहिल्या निवडणुकीच्या वेळेस आपण समजू शकतो, तो आता ते 10 वर्षापासून इथे असताना सुद्धा ते साधे मतदारही झालेले नाही आहे. म्हणून तुम्ही तिसऱ्यांदा ते मतं मागायला आले. तुमच्या माध्यमातून माझा प्रश्न आहे की चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते नव्हते का, की त्यांचं एवढं मोठं असं कोणतं कर्तृत्व आहे 10 वर्षामध्ये की त्यांनी खूप काम केलेलं आहे? एकही काम त्यांनी केलेलं नाही.